नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आमची सुट्टी संपली, वेळ झालेली आहे परत जाण्याची. आवरून तयार झालेलो आहे. म्हासूरने ते चोराडे आम्हाला घरातले गाडीतून सोडतील आणि त्यानंतर तिथून आम्ही ट्रॅव्हल्सने जाणार आहे. चला आता निघूया लगेच. हॅलो, नितू पण उठून तयार झालेली आहे परत जाण्यासाठी. हर्षू देखील सकाळी सकाळी उठून तयार झालेला आहे. आणि ही आहे माझी लाडाची भाची, माझी चिऊ, आमच्या घरातलं सगळ्यात पहिलं बाळ. तर हे आता म्हणते की बाळ आता तू जाऊ नको, आता तू इथेच राहा, मी येईन बाळा परत, हं? मी येईन. बाय.
किती दिवस झाले? शनिवारी संध्याकाळी.
द्या आजीला पीस. सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय करा.
नाही रविवारी आणि सोमवारी लगेच गावात आहे आपल्या शाळेला.
चला चला, मी उठते आता बाळा. हा चला. हो, हर्षू पण आलाय बघा.
कुणाला वाढदिवस आला का? गाडी सुटली, गाड्या कुठं आला? गाड्या चला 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 चला.
मावशीला मोठा आहे की.
वाईट वाटते बाळाला.
चांगली राहा, गुणी राहा आणि या आमच्याकडे पुण्याला चार दिवस सुट्टीला.
हम्म, नाही, पंधरा वीस पंधरा वीस ठेवून देतो तुम्हाला.
नाही हो, पाठवून द्या चार दिवस, तिला बरं वाटतं आमच्याकडे आल्यावर.
तिला वाटतं बरी पाहिजे बस.
हो
हा,
चांगले राहा, काळजी घ्या.
चल, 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 चल.
मला मला घेऊन जातो.
पीस आहे का आत्याला दिलंच नाही अजून. पीस आहे का बरं एखादं?
हो का?
ते सगळं आणलं चिकन सगळ्याच आलं.
काय
वर नाही, वर कशाला पीस येतं?
त्याला नाही दिलं.
सुमन, पोटाला काय झालं?
आयुष्य दीर्घ आयुष्य.
दुपारी चालू काय झालं, लाल झालं.
दीर्घायुष्य दीर्घायुष्य दीर्घायुष्य.
या पुण्याला कधी येत आहे?
कामा करणार
चल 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 बाळा, चप्पल घालली तू. चप्पल कुठे तुझी?
नुसता नटाया झाले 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 की तुम्हाला आलं
जायची तयारी झालेली आहे. सगळेजण आता सोडायला आलेले आहेत बाहेर आम्हाला. निघालेलो आहे सगळे. बाय बाय सगळ्यांना.
पोहोचलेलो आहे चोराडमध्ये. आपली ट्रॅव्हल्स देखील उभी आहे. चला आता जाऊया. पोहोचलेलो आहे पुण्यातील घरी. दुपारचे बारा वाजलेत आणि आता भूक खूप लागले, तर आधी जेवण करूया. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, तर तुम्हाला श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. माहेरातून येताना आईने सर्वांसाठी शाबूची खिचडी बनवून दिलेली आहे. माहेरातून येताना आम्ही कधीही रिकाम्या हाती येत नाही. नेहमी आमची आई आम्हाला डबा बनवून देते. गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. काल घरी आल्यानंतर घर आवरण्यातच सगळा वेळ गेला, त्यामुळे व्लॉग काही कंटिन्यू करता आला नाही. त्यामुळे कालचा व्लॉग आज कंटिन्यू करूया. आता आवरून फ्रेश झाले आणि आज हॉस्पिटलला निघाले. आज देखील उपवासच आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजची संकष्टी स्पेशल आहे, कारण आज अंगारकी संकष्टी आहे. तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्यावरती राहायला पाहिजे, त्यामुळे आपण आज उपवास देखील करायला पाहिजे. तर मी उपवास केलेला आहे, खिचडी बनवली, टिफिन घेतला. आता चला निघूया आपण. हॉस्पिटलमध्ये ड्युटी केली आणि घरी चालले. गेले आठ दिवस झाले मला सर्दी खोकला झालं. मी साधी साधी औषध घेते, अँटीबायोटिक वगैरे काही घेतलं नाही, त्यामुळे अजून माझा सर्दी खोकला तेवढा गेला नाही आहे. तर विचार करते की आता अँटीबायोटिक घ्यावं. आणि थकवा पण जरा आहे, त्यामुळे जिमला काही गेले नाही, डायरेक्ट घरी आले. श्रावण महिना सुरू आहे, त्याच्यामुळे मी गुरुचरित्राचं पारायण करते. तर चला आता ग्रंथ वाचून घेऊया आपला. पोतीची पूजा केली, देवाला दिवा अगरबत्ती लावलेला आहे आणि आता आपण वाचनाला सुरुवात करूया. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे देवाची आरती केली आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. उपवास सोडायला आज बनवलेली आहे तांदळाची खीर, गवारची भाजी, आमसूलचं सार बनवलेलं आहे, चपाती आणि भात आहे. या सर्वांनी जेवायला. जेवण करून झालं, घरातली सगळी कामं आवरली आणि सगळी कामं करता करताना रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि तेव्हा कुठे आता मला वेळ मिळालाय मोबाईल हातात घ्यायला. गावाकडून एकदा पुण्याला आलं की इथली धावपळ चालू होते. पुण्यातलं रुटीन एक ठरलेलं असतं, सकाळी उठायचं, काम करायचं, हॉस्पिटलला जायचं, जिमला जायचं, परत घरी यायचं, काम करायचं आणि यातमध्ये वेळ मिळाला की मग व्लॉग बनवायचा. तसं गावाकडे गेल्यानंतर निवांत राहायचं, वेळ मिळेल तसं उठायचं, आवरायचं आणि फिरायचं, फिरायला मिळतं. आणि तिकडे फिरण्यासाठी काय आपल्याला वेगळं असं ठिकाण पाहिजे असं नाही, घरातून बाहेर गेलं तरी पण चांगलं फिरणं होतं किंवा शेतात जाऊ शकतो आपण. तसं पुण्यात आपल्याला जर फिरायला जायचं असेल ना तर सुट्टी काढायला लागते किंवा सेपरेट वेळ काढायला लागतोय.
गावाकडचं जीवन ना हे खरंच खूप भारी असतं आणि खेडेगाव देखील आजकाल तशी खेडेसारखी राहिलेली नाहीत. प्रत्येक खेडेगावात प्रगती होत आहे. पूर्वी आमच्याच गावात एखादं मेडिकल होतं, एखादं स्टेशनरी शॉप असायचं, एखादं किराणा दुकान. तर आता त्याच ठिकाणी चार पाच किराणाचे दुकान, चार पाच मेडिकल आणि कुठली गोष्ट अशी नाही की जी गावात मिळत नाही, असं होतच नाही. केक देखील पहिले तर शहरात आणायला जायला लागायचं केक, पण आता खेडेगावात देखील केक मिळतात आणि बऱ्याच मुली वगैरे तर घरी पण केक बनवायला लागलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या खेड्यात पण मिळायला लागलेल्या आहेत. काही खेडेगावातील रस्ते तर ना शहरापेक्षा देखील छान आहेत. शहरात कधी कधी आपल्याला एखादा मोठा खड्डा वगैरे लागतो, पण खेडेगावातले रस्ते एवढे सुंदर बनवलेले आहेत ना आजकाल, तर तिथे गाडी चालवायला पण मजा येते. आमच्या गावात देखील आता रस्ता नवीन बनवायचं चालू आहे. तो रस्ता चालू झाल्यानंतर ना खूप भारी वाटणार आहे. बऱ्याच वेळा कामानिमित्त आपल्याला आपलं गाव सोडावं लागतं. मुलींना तर काय लग्न झाल्यानंतर आपलं गाव सोडावंच लागतं. माहेरी जेव्हा जातो तेव्हाच त्यांना गावी राहायला मिळतं आणि आमचंही तसंच होतं. तर पुण्याला आल्यानंतर गावाची खूप आठवण येते, घरच्यांची सगळ्यांची आठवण येते, पण काही इथल्या कामामध्ये रमून जायचं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.